Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
माननीय प्रवीणजी लुंकड यांना life time achievement award. Kupwad M I D C येथील सूरज फाउंडेशनचे अध्यक्ष व प्रख्यात उद्योजक माननीय श्री प्रवीणजी लुंकड यांना क्लापमा राष्ट्रीय फीड आणि पशुधन संघटनाकडून लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार भारत सरकारचे सन्माननीय पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय मंत्री श्री बघेला यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून पशुधन उद्योगाच्या विकासासाठी प्रवीणजी लुंकड यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन हा सन्मान त्यांना बहाल करण्यात आला आहे. या विशेष प्रसंगी प्रवीणजी लुंकड यांनी सांगितले की, हा पुरस्कार मिळणे म्हणजे माझ्या संपूर्ण कार्याचा गौरव आहे. या प्रवासात मला साथ देणाऱ्या उद्योग क्षेत्रातील मंत्री मित्रमंडळांना, सहकाऱ्यांना, शुभचिंतकांना आणि माझ्या कुटुंबियांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.